मुंबईमध्ये प्रिन्स अली खान रुग्णालयाची इमारत धोकादायक घोषित करून रुग्णालय नवीन बनवण्यासाठी तोडण्यात आले. मात्र रुग्णालय प्रशासनाने जुनी इमारत तोडण्यापूर्वी कामगारांचे योग्य पुनर्वसन केले नाही. त्यामुळे 400 पूर्णवेळ कर्मचारी आता नोकरी आणि पगारापासून वंचित आहेत. व्यवस्थापनाकडून सुरू असलेल्या या अन्यायाविरुद्ध आज सोमवारपासून आझाद मैदान येथे शिवसेना उपनेत्या आशा विचारे यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले. आंदोलनात त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत ते देखील पाहूया. जुनी रुग्णालयाची इमारत पाडून नवीन इमारतीत ते रुग्णालय स्थलांतरित करावे. नवीन रुग्णालय झाल्यानंतर कामगारांना पूर्ववत त्याच पदावर रुजू करून घेण्यात यावे. जोपर्यंत नवीन रुग्णालय बनत नाही तोपर्यंत कामगारांना मासिक वेतन, बोनस, सुट्टीची रजा इत्यादी लाभ देण्यात यावे. अशा विविध मागण्यांसाठी शिवसेना उपनेत्या आशा विचारे आणि कर्मचारी आंदोलन करत आहेत.
मुंबईतील आझाद मैदानावरती तुम्ही आंदोलनासाठी आलेला आहात, एकूणच काय सांगाल?
आंदोलनासाठी उपोषणासाठी बसले. 22 तारखेच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी आपल्या सगळ्यांना सूचित केलं होतं की हा जो कामगारांचा विषय हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो अत्यंत आपल्या घरातला विषय आहे. तो गेले 3 वर्षापासून बिलकुल त्याला कोणी न्याय देत नाही आहेत आणि तो न्याय देण्यासाठी कुठेतरी कुणीतरी प्रयत्न करायला हवेत. मी म्हटल्याप्रमाणे जसे आम्ही बाळासाहेबांच्या लेकी आहोत आणि बाळासाहेबांनी नेहमी आम्हाला हे बाळकडू दिलेलं आहे की जिथं अन्याय दिसेल तिथे तुम्ही लात मारा आणि तिथे त्यांना न्याय मिळवून द्या. तर त्याच धर्तीवर आम्ही आत्ता बाहेर पडलोय. मी स्वतः शिवसेनेची उपनेता जरी असले तरी सन्माननीय बाळासाहेबांची, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांची मी शिवसैनिक आहे. त्याच्यामुळे साहेबांच्या आदेशाची वाट न बघता पहिला पुढाकार मी घेतला की ह्या लोकांना न्याय दिला पाहिजे.
किती कामगार बाधित आहेत, काय मागण्या आहेत ते?
एकंदर 850 महिला लोकांना, ह्या कामगारांना या प्रिन्स अली खान हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी बेदखल केलेलं आहे, बेकायदेशीरपणे ह्यांना काढून टाकलेलं आहे, कुठली पूर्वसूचना न देता काढून टाकलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जोर जबरदस्ती कोर्टाच्या माध्यमातून त्यांच्या बँकेमध्ये त्यांचा पगार फक्त जो त्यांचा मेहनताना होता तो फक्त टाकलेला आहे. पण पगार हा त्यांचा हक्काचा आहे, पण त्यांच्या हक्काच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या काहीच त्यांनी त्याची तरतूद केलेली नाही आहे. त्यांना असंच हवेमध्ये सोडून दिलं आहे. आणि आज आपल्याबरोबर जवळजवळ 400 कामगार असे आहेत ज्यांनी तो पगार घेतलेला नाही, त्या पैशाला हात पण लावलेला नाही आहे. ते 400 400 कामगार आमच्यासोबत आहेत.
नाव सचिन सरदार आहे. मी प्रिन्स अली खान रुग्णालयात गेल्या 22 वर्षापासून काम करत होतो.
हे जे आमचं हॉस्पिटल 2022 डिसेंबरला C1 दाखवून तोडण्यात आलं, हे C1 फक्त एक नावासाठी दाखवलेलं होतं. यांना हॉस्पिटलची जागा रिडेव्हलप करायची होती आणि याची प्लॅनिंग 2012पासून चालू होती. पण मोठमोठे टावर बनवायचे, 70-70 माळ्याचे टावर बनवायचे, एक एक रूमची किंमत कमीत कमी 15 CR आहे, म्हणजे 15 करोड रुपये. तर हॉस्पिटल असल्यामुळे त्या रूमची बुकिंग नव्हती होत, म्हणून प्रशासनाने BMCला प्रपोज दिला की बाबा आम्हाला हे हॉस्पिटल तोडून कायमस्वरूपी बंद करण्याची परवानगी द्यावी. पण BMCने त्यांना क्लिअर कट लेटर दिलं होतं 2014 साली की तुम्ही जोपर्यंत नवीन हॉस्पिटल बनवून सुरू करत नाही तोपर्यंत हे जुनं हॉस्पिटल तोडायचं नाही आहे.
माझं नाव विनोद जाधव. मी गेले 14 वर्ष प्रिन्स अली खान हॉस्पिटल IT डिपार्टमेंटमध्ये काम करतो. आज सर्व जे कामगार जमलेले त्यांना जवळजवळ 2 वर्ष झाले, त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. मला एक महत्त्वाचा पॉईंट आशा ताईंनाही सांगायचा आहे आणि आमच्या युनियनवाल्यांना सर्वांना माहिती आहे. विषय हा आहे की चला, माझ्याकडे एज्युकेशन होतं, त्याच्यामुळे मला थोडासा चांगला जॉब बाहेर मिळाला एक तात्पुरता काय, पण तिथे पण आम्हाला जेनझीज बरोबर ना का हे स्ट्रगल करावं लागतं, कारण आम्ही 40 क्रॉस झालेलो आहोत. जो माझा स्टाफ आहे प्रिन्स अली खानचा, आज मोस्टली स्टाफ जो आहे तो सोशली, मेंटली, फायनान्शियली डॅमेज झालेला पूर्णपणे. त्याचं कारण आहे की त्यांना गेले 2 वर्षापासून त्यांना जे नोकरी बाहेर कोण तात्पुरती काम करत असेल तर त्यांना हवा तसा पगार मिळत नाही. असं तो कोण राहणार नाही का काम करणार नाही, कारण घर चालवायचं त्यांना. आज विषय असा आलेला आहे की प्रत्येकाची मुलं जी आहेत ना ती हाताखाली आलेली, कोण कॉलेजला जाते त्या कॉलेजची फीस देखील ते लोक भरू शकत नाही आहे. म्हणून मी आशा ताईंनाही रिक्वेस्ट करतो की आज सोशली, मेंटली, फायनान्शियली हा प्रिन्स अली खानचा स्टाफ जो आहे ना पूर्णपणे डॅमेज झालेला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब किंवा अजितदादा पवार, आशाताईंनी प्रयत्न करून कामगारांना न्याय मिळवून द्यावा, एवढीच विनंती करतो.